नमस्कार मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण स्मार्ट कॉर्न या कापसाविषयी माहिती घेण्यासाठी वसंतराव नाईक विद्यापीठामध्ये गेलो होतो आणि तिथून अधिकाऱ्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. स्मार्ट कॉर्नविषयी कसा आपण कापूस तयार करतो आणि त्याच्यामध्ये प्रक्रिया करून तुम्हाला 10,000पर्यंत कसा भाव करता येईल किंवा आपल्याला मिळेल याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ खूप मोठा असल्यामुळे मी अर्धा अर्धा घंटेचे म्हणजे 30-30 मिनिटाचे पार्ट बनवलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. धन्यवाद.
आहे म्हणजे तुमचे ग्रेडर्स आहेत, त्याच्यानंतर जे शेतकऱ्याचे गट प्रमुख LRP आहेत, त्याच्यानंतर जे शेतकरी आहेत की जे आपण सर्व मिळून सध्या स्मार्ट कॉटनमध्ये काम करतो आहोत, असे जे सगळे जमलेले शेतकरी बंधू आहेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, टेक मार्केट मीट हा कन्सेप्ट दुसऱ्या पिकांसाठी कदाचित वेगळा असेल, परंतु या पिकासाठी माझं मत आहे की तो वेगळा आहे. याच्यामध्ये काय ठरलेलं आहे किंवा टेक मार्केट मीटमध्ये की प्रत्येक पीक असेल, जसं समजा तुमचं फलोत्पादक पीक असेल किंवा एखादं सोयाबीनसारखं पीक असेल तर त्याची मूल्य साखळी विकसित करावा अशा प्रकारचा या स्मार्टचा उद्देश आहे. आणि मूल्य साखळी म्हणजे काय, तर जे काही म्हणजे इनपुट पुरवठा करणारे म्हणजे आपल्या निविष्ठा पुरवठा करणाऱ्यापासून शेतकरी, त्याच्यानंतर तुमचे आडते, व्यापारी, त्याच्यानंतर जे काही अंतिम ग्राहक आहे तिथपर्यंतचे जे वेगवेगळे घटक आहेत याला आपण म्हणतो मूल्य साखळी. आणि मूल्य साखळीमध्ये काय असते की एखादा जे काही निविष्ठा जे काही तुमचं उत्पादन आहे त्याची जी मूल्य आहे ते वेगवेगळ्या टप्प्यावर वाढत जाते. थोडक्यात समजा शेतकऱ्याकडे समजा हरभरा आहे तर हरभरा शेतकऱ्याकडून विकत घेताना व्यापारी काय करतो, समजा आज एक उदाहरण द्यायला मी कदाचित तोच भाव असेल असं नाही, 4400 रुपये समजा शेतकऱ्याकडून एखादा आडत्या किंवा व्यापारी घेतो, त्याच्यानंतर तो दाल मिलला काय करतो 4600, 4800, 5000 अशा काही भावात विकतो. दाल मिलवाला काय करतो, त्याच्यावर त्याची प्रोसेसिंग करतो आणि ती डाळ मग ते होलसेलरला विकतो. होलसेलर काय करतो मग त्याच्यात परत ते होलसेलरला समजा काही 6000 7000 जाईल तर तो रिटेलरला विकतो. रिटेलरला गेल्यानंतर रिटेलर त्याचा मार्जिन ठेवून तो काय करतो 80 रुपयाला किंवा 100 रुपयाला काय जे आहे तर तो अंतिम ग्राहकाला विकतो. तर म्हणजे शेतकऱ्याकडून 4400 मध्ये किंवा 4000 मध्ये चालले आणि शेवटी किती चालले, 8000 मध्ये चालले किंवा 80 रुपये किलो चालले, याच्याकडून 40 रुपये किलो म्हणजे शेतकऱ्याकडून चाललेलं आहे. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या टप्प्यावर तो प्रोडक्ट मूव्ह होत असताना त्याच्यामध्ये प्रत्येकजण त्याचे श्रम घालतो आणि स्वतःच्या मोबदला काढून घेतो आणि तो पुढे पुढे सरकत राहतो. याला म्हणतात मूल्य साखळी.
तर ह्या मूल्य साखळीमध्ये शेतकरी जे आहे जेवढा पुढे जाईल तेवढा त्याच्यामध्ये त्याला फायदा भेटेल. एखाद्या शेतकऱ्याने समजा ठीक आहे की डायरेक्ट न विकता स्वतः डाळ केली आणि विकली तर त्याला ते जास्त फायदा पडणार. तर अशा प्रकारचे ते मूल्य साखळीचा कन्सेप्ट आहे. तर कापसामध्ये थोडंसं कसं आहे की कापसामध्ये थोडं वेगळं आहे. कापसामध्ये प्रक्रिया करायची म्हणली तर सहज एका शेतकऱ्याच्या बसची बात नाही आहे. जसं एखादा हरभऱ्यावाला डाळ करून विकू शकेल, पण कापसावाला कापसाची जी काय मूल्य साखळी, कापसाच्या मूल्य साखळीमध्ये काय काय घटक येतात, त्याच्यामध्ये शेतकरी आहे, त्याच्यानंतर निविष्ठा विक्रेते करणारे, त्याच्यानंतर जिनर आहे, जिनर नंतर म्हणजे धागा तयार करणारे, धाग्यानंतर कापड तयार करणारे, कापड तयार करण्यानंतर ते कापड शिवून रेडीमेड कापड विकणारे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे आहेत. पण शेतकऱ्याला केवळ रुईमध्ये उतरायचं म्हणलं तरी एका माणसाला शक्य नाही, कारण त्याच्यासाठी आवश्यक असलेली जी क्वांटिटी वगैरे ती एका शेतकऱ्याकडे नसते. असली तरी त्याचा चरितार्थ चालवण्यासाठी तो ती जी आहे तेवढी होल्ड करणं, ठेवणं, प्रोसेस करणं ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या तो करू शकत नाही किंवा त्याला ती फॅसिलिटी उपलब्ध होत नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी त्याच्यामध्ये आहेत. आणि मग त्या अनुषंगानं हे जे शेतकरी आहेत हे तर पुढे गेले पाहिजे. त्या मूल्य साखळीमध्ये आज जे कापूस विकतायत त्याच्याऐवजी त्यांनी रुई विकली पाहिजे आणि दोन पैसे जास्त मिळवले पाहिजे. अशा प्रकारचा जो कन्सेप्ट आहे तो या माध्यमातून हे करायचा म्हणजे आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे. आणि दुसरं जे आहे कापसामध्ये विशेषतः कसं आहे की आज जे आहे गुणवत्तेवर आधारित तुम्हाला कोणी भाव देत नाही. कुठल्याही जिनिंगला जा तुम्ही, काय वजन आणि वजनावर आपल्याला भाव मिळतो म्हणून आपण काय करतो की कुठलाही विचार न करता जो कापूस जड भरतो किंवा ज्याचे उत्पादन जास्त आहे ते वजनानं, मग त्यात रुईचं प्रमाण किती आणि सरकीचं प्रमाण किती हे कोणी न पाहता, महाजन साहेब माझ्यापेक्षा तो कन्सेप्ट जास्त क्लिअर तुम्हाला समजून सांगणार आहेत. मी एक थोडक्यात ढोबळमानानं तुम्हाला सांगतोय की असा कुठलाही विचार न करता आपल्याला काय जो जड आहे वजनावर घेत असल्यामुळे वजनावर भाव मिळत असल्यामुळे आपण वजनच त्याचं पाहतो. मग हे वजन पाहतो, क्वालिटी पाहत नाही, लांब धाग्याचं आहे का आखूड धाग्याचं हे कुठलाही आपण त्याच्यामध्ये पाहत नाही. तर हे न पाहिल्यामुळे काय होते, वजनावर पाहत असल्यामुळे प्रत्येक माणूस काय करतो मग वजनाचा विचार करतो. आणि वजनाचा विचार करत असताना मग त्यात काही माल प्रॅक्टिसेस पण सुरू झाल्यात की त्याच्यावर पाणी मारतात, व्यापारी पाणी मारतात. आता तर असं झालं की व्यापारी पाणी मारतो तर थोडं आपण मारलं तर काय व्हायला असं शेतकऱ्याला वाटायला लागले. मग ह्या ज्या भानगडी आहेत ह्या असं पाणी मारल्यामुळं त्याची क्वालिटी ही जी आहे ती खराब होते, बरोबर आहे. कापूस पिवळा पडतो, त्याची स्ट्रेंथ कमी होते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत राहतात. आणि त्याच्यामुळं अंतिम जे ग्राहक आहे आणि जो गाठी घेणार आहे तो गाठी घेणारा काय करतो की त्याच्या क्वालिटीनुसार म्हणजे रेट त्या गाठीला देतो. गाठीला देल्यानंतर जसा जो मधला कोणी गाठी करणार आहे तो त्याचा नफा ठेवून तो खाली व्यापाऱ्याला पास करतो, व्यापारी त्याचा नफा ठेवून ते तुम्हाला पास करतो. म्हणजे असं नाही, आता बऱ्याचशा लोकांना काय वाटते की पाणी मारलं पाणी जर मारलं तर आपलं काय नुकसान आहे असं आज शेतकऱ्याला वाटत असेल. मला सांगा, पाणी जर मारलं तर शेतकऱ्याचं नुकसान आहे का? आहे का नाही?
नुकसान आहे.
हे कळत नाही. आपण काय म्हणतो, जाऊ दे माझ्याकडून गेलाय, त्यांनी पाणी मारलं तरी हरकत नाही, काही झालं तरी हरकत नाही. पण त्याची क्वालिटी जी आहे ती घेतल्यानंतर वजन, मी जसं म्हणलं तुम्हाला, ज्यावेळेस तो जिनिंगला जाईल त्याची म्हणजे जिनिंग होईल, गाठी होतील आणि त्या गाठीची क्वालिटी, त्या क्वालिटीच्या आधारावर तुम्हाला तो जो काही भाव आहे तो तुमच्यापर्यंत त्यांचा नफा ठेवून पास होतो आणि शेवटी ते बर्डन जे आहे ते तुमच्यावरच येते. आज तुम्ही किती लांब धाग्याचा आणि ह्याचा वेगळा करून कापूस दिला तरी तुम्हाला वेगळं काही नाही. परंतु आपण जी सिस्टीम डेव्हलप करतो ह्या सिस्टीम मध्ये कसं आहे, आपण जसा कापूस देऊ, जसं आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून सांगतोय, हंगामाच्या लागवडीपासून सांगतोय किंवा वेचणीपूर्व प्रशिक्षणामध्ये आपण सांगितलं की तुम्ही लागवडीच्या वेळेस लांब धाग्याचा कापूस घ्या आणि निवडताना आपण सांगितलं त्याच्यामध्ये किंवा स्वच्छ प्रतीचा कापूस निवडा, कारण त्याच्यामध्ये जेवढं जी काही भेसळ आहे, म्हणजे भेसळ इन the sense काडी कचरा किंवा तुमचे महिलांचे केस वगैरे, आपण या सगळ्या गोष्टी चर्चा केल्या आहेत, ह्या कमी राहतील आणि जेवढा कापूस एक जिन्सी आणि चांगला राहील तेवढे जास्त पैसे मिळतील. आणि इतर ठिकाणी जर तुम्ही ह्या सिस्टीमच्या बाहेर जर तुम्ही हे जर स्वच्छ कापूस दिला असता तर तुम्हाला त्याचे रिटर्न आले नसते. परंतु या ठिकाणी काय आहे की या ठिकाणी आपल्या ज्या गाठी आहेत ते गाठी तयार झाल्यानंतर त्याचे सॅम्पल काढले जाणार, त्या सॅम्पलच्या आधारावर आपलं जे आहे ऑनलाईन विक्री होणार आहे. आणि ह्या ऑनलाईन विक्रीमध्ये जसं म्हणलं किंवा ती जी काही आपण जसे आजारी पडल्यानंतर टेस्ट घेतो, टेस्ट केल्यानंतर काय पॅरामीटर आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात येते किंवा काय आहे, कुठला रोग आहे हे, तर तसं त्याच्यामध्ये काय होते किंवा त्याची टेस्ट घेतल्यानंतर किंवा सॉइल सॅम्पल घेतल्यानंतर त्याच्यात काय काय जसं कळते आपल्याला, तसं ह्या कापसाचं घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय आहे या आधारावर आपण ते त्याची विक्री करतो. आणि ही विक्री करत असताना काही ते लोक गाठी पाहायला येत नाही तिथं. ही विक्री ऑनलाईन करत असताना कुठला अहमदाबादचा घेईल, कुठला मद्रासचा घेईल, कलकत्त्याचा घेईल, दिल्लीचा घेईल किंवा कुठलाही माणूस विक्री घेईल, कशाच्या आधारावर घेईल, ती फार मोठमोठे लोक आहेत, ते काही येऊन तुमच्या 100 गाठी किंवा हे गाठी पाहणार नाही, ते फक्त त्या रिपोर्टच्या आधारावर घेतात आणि त्या आधारावर तुम्हाला जे आहे की ते भाव देणार. आणि ते भाव दिल्यानंतर हा भाव कुठलाही मधला माणूस घेणार नाही, जो मिळालाय तो शेअरिंग मध्ये जे काही जेवढा कापूस दिलेला आहे आपल्या गटानं, ज्या गाठी तयार झाल्या आहेत त्याच्या त्या शेअरिंग मध्ये तो आपल्याला म्हणजे मिळणार आहे. म्हणजे इथं एक सोय केलेली आहे, जेवढ्या गुणवत्तेचा आणि चांगला कापूस तुम्ही द्याल तेवढ्या जे काही दर मिळतील ते त्याचा बेनिफिट डायरेक्ट तुम्हाला व्हावा. आज काय होते, तुम्ही चांगला दिला तर बेनिफिट जो आहे तो जे काही मीडिएटर लोक आहेत त्यांना ते तुम्हाला पास होत नाही. तर ही सोय आपण केलेली आहे. आणि वास्तविक पाहता आज ज्या माल प्रॅक्टिसेस चालू आहेत किंवा पाणी मारतात, हे मारतात, त्याच्यामुळे कापूस पिवळा पडतो, त्याची स्ट्रेंथ कमी होते, याच्यामुळे आपल्या ज्या गाठी आहेत तर जागतिक बाजारामध्ये सुद्धा याचा थोडासा परिणाम होतो की बाबा ह्या ज्या गाठीची जी क्वालिटी आहे त्याची कुठेतरी दखल घेतली जाते आणि त्याच्यामुळे आपल्या इथला कापूस योग्य नाही असंही कदाचित होत असेल तर हे होऊ नये आणि आपल्याला गुणवत्तेवर आधारित दर मिळावा हा बेसिक उद्देश याचा आहे. दुसरं जे आहे, तुमच्या गाठी जे हे करणार आहेत, घेऊन जाणारे लोक आहेत, जे खरेदी करतील, तर ते खरेदी करणारे त्याला रेटिंग देणार आहेत, रिव्हर्स रेटिंग देणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे आता जसं तुम्ही अमेझॉनला, फ्लिपकार्टला किंवा एखाद्या हॉटेलमध्ये गेले की काय असते लिहिलेलं, सांगा बरं आमचं हॉटेल कसं वाटलं, तो आमचं जेवण कसं वाटलं. मग 5 पैकी आपण काय करतोय, 4, 3, काय जे तुम्हाला जसं चांगलं वाटलं असेल तर 5 द्याल, खराब वाटलं असेल तर 1 द्याल, 0 द्याल, अशा प्रकारची रेटिंग देतो. तसं याच्यामध्ये सुद्धा काय केलेलं आहे की तुम्ही ह्या ज्या गाठी विक्री करसाल, ज्या माणसाने घेतलेल्या आहे तो माणूस त्याची रेटिंग करणार आहे, व 5 पैकी याला 4 स्टार. मग आता काय, व बीडच्या गेवराईमधला कापूस होता, गेल्या वर्षी मी नेला होता आणि अतिशय चांगला वाटला, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी 4 रेटिंग दिली. म्हणजे तुमचं तिथं मार्केट पण आहे, तुमचं एक क्रेडिट पण तयार होईल किंवा तुमचं एक रेप्युटेशन तयार होईल की नाही नाही गेवराईचा कापूस आहे मागच्या वेळेस 4 स्टार दिले होते, मग ते तुमचं रेप्युटेशन सुद्धा सगळीकडे फिरणार आणि त्याच्या माध्यमातून मग काय होणार की तुमचे पण जी काही किंमत आहे ती वाढणार. की अरे नाही गेवराईचा कापूस चांगला असतो, अरे सिल्लोडला किती रेटिंग आहे, 4.5 आहे, गेवराईला किती आहे, 5 आहे, किंवा अजून कुठं काय जे असेल, मग या आधारावर हे करणार. मग असंही होऊ शकते कदाचित किंवा पुढच्या वेळेस आपल्या मनात काळं येऊन आपण परत कापूस खराब देणार आणि परत त्याची रेटिंग रिव्हर्स होणार, असंही होऊ शकते. तर हे होऊ नये असे पण एक सुविधा किंवा ही चॅनल आहे ही अशी डेव्हलप व्हायला पाहिजे. ही स्कीम जी आहे ती 2-3 वर्षाची आहे, ही काही स्कीम कंटिन्यू नाही आहे, पण हे कन्सेप्ट आपल्यामध्ये रुजले पाहिजे. या अनुषंगाने आपण या स्कीमच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. खरं म्हणजे मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे त्यांच्यासाठी खरं म्हणजे आपण आज इथं आलेलो आहोत. तर या ठिकाणी आम्ही म्हणजे सगळ्या जिल्ह्याचे लोक तिन्हीचे, कारण ही टेक मार्केट होईल, 3 ठिकाणी होईल, पण त्या 3 ठिकाणी सर राज्याचा कारभार पाहतात आणि त्याच्यामुळे 3 ठिकाणी आपण उपलब्ध होऊ शकणार नाही, म्हणून सगळे लोक आम्ही एका ठिकाणी आणलेले. आणि आमच्या वतीने आम्हाला कापसातलं काही इतकं माहीत नव्हतं, काय इतकं म्हणजे प्रोसेसिंग मधलं, प्रोडक्शनचं वगैरे वेगळी गोष्ट आहे. प्रोडक्शनला आम्हाला पवार साहेब बसलेले ते आम्हाला सांगतात कसं उत्पादन जास्त घ्यायचं वगैरे, पण ही जे बारकावे आहेत प्रोसेसिंग मधले हे आम्हाला माहीत नव्हते, हे आम्ही तुमच्याच ह्याच्यामध्ये ऐकलेले आणि ते आम्ही ह्यांच्यापर्यंत पर्क्युलेट करण्याचा काटोकाट प्रयत्न केलेला आहे. अगदी मी एका गावामध्ये जाऊन एक एक दीड दीड तास सुद्धा म्हणजे ह्याच्यावर बोललेलो आहे. कदाचित आम्ही तेवढ्या प्रभावीपणे या ठिकाणी त्यांना समजून सांगू शकलो नसतो. आणि काही ठिकाणी गाठी मध्ये लोक कन्वर्ट झाले, 800 गाठी आज आपल्या तयार झालेल्या आहेत आणि जवळ असं वाटते किंवा 2000चा टप्पा आम्ही जाऊ, परंतु अजूनही मागं पुढे लोक होत आहेत. आणि त्याचमुळं मी काय केलं की आमचे लोक पण बोलवले सर, त्या गटाचे लोक पण बोलवले, आमचे लोक बोलवले, या सगळ्यांचे कन्सेप्ट क्लिअर व्हावे आणि ह्या ज्या गाठी आहेत, गाठी तयार करण्याचं जे काही प्रमाण आहे ते वाढावं असा एक उद्देश या ठिकाणी होता. म्हणून सर आपण एकत्रितरित्या या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, महाजन साहेबाचं जे आहे, महाजन साहेबांना म्हणजे अख्खी कारकीर्द त्यांची त्या कॉटन फेडरेशनमध्ये गेलेली आहे. इतकं बारीक नॉलेज आहे त्यांना नॅशनल इंटरनॅशनल लेवलचं आणि अगदी शेतकरी पातळीवरचं सुद्धा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, एवढ्या मोठा माणूस असून देखील त्यांना विचारल्यानंतर ते कधी कार्यक्रम ठेवा म्हणतात, कोणत्या गावात बोलवलं तर गावात येतात, हा त्यांचा मोठेपणा आहे. परंतु तुम्हाला सांगतो की तुम्हाला एवढं बारीक नॉलेज असं तुम्हाला कोणीही देणार नाही, इतकं बारीक नॉलेज, तर ते तुम्ही या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या माध्यमातून या प्रोजेक्टचा कन्सेप्ट समजून जास्तीत जास्त गाठी कशा तयार होतील, त्यामागची भूमिका काय आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. या आपण साहेबांचं मार्गदर्शन झाल्यानंतर या ठिकाणी तुमच्या अडीअडचणी सुद्धा समजून घेणार. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये काही शंका कुशंका आहे की असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, ते सगळ्या गोष्टी आपण इथून जे आहे त्या सगळ्या म्हणजे सोडून घ्यायच्या आणि आपल्याला हा जो कार्यक्रम आहे व्यवस्थितरित्या आणि चांगल्या पद्धतीनं राबवायचा आहे. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण दिवसभर जो काही कार्यक्रम इथं होणार आहे त्यासाठी म्हणजे लक्षपूर्वक म्हणजे या कार्यक्रमाकडं पाहावं, इथल्या जे काही मार्गदर्शन होणार ते ऐकावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.